नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 34 साईज कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग अगदी सोप्या पद्धतीने आणि मोजकीच माप घेऊन पेपर कटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. येथे बघा, हा मी पेपर डबल फोल्ड करून घेतलेला आहे, जेणेकरून बॅक आणि फ्रंट आपल्याला एकदाच कट करता यावा. तर मी ही कटोरी ब्लाऊजची माप लिहून घेतलेली आहेत. या मापाप्रमाणे आपल्याला पेपर कटिंग करायची आहे. चला तर मग सुरुवात करूयात. येथे बघा, आपल्याला टाकून घ्यायची आहे ब्लाऊजची पूर्ण उंची. तर बघा, आपले ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13.5 आणि 1 इंच आपल्याला शिलाईसाठी घ्यायचा आहे, म्हणजे 14.5. तर बघा, इथे आपल्याला 14.5 वर एक खूण करून घ्यायची आहे आणि त्याच्या पुढे पण आपल्याला 14.5 एक खूण करायची आहे आणि आपल्याला ही लाईन आखून घ्यायची. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे शोल्डरचं माप. आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 34 साईजसाठी 5.5 इंच आणि गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच. तर खाली पण आपल्याला 5.5 इंचवरच अशी खूण करायची. असं तिरकं होऊ नये म्हणून काही वेळेला घाई घाई इथे तिरकं होतं, मग मुंडा चुकतो. आणि मुंड्याची उंची घ्यायची आहे 5.75 इंच. हा बघा, 5.75 म्हणजे 5.75. ही लाईन अशी आपल्याला आखून घ्यायची. त्यानंतर आपल्याला ही लाईन अशी आखायची. इथे टाकायचं आहे आपल्याला छातीचं माप. आपली छाती आहे 34ची, तर 34चा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. तर पहा, या पद्धतीने आपल्याला चौथा भाग करायचा. बघा, 34च्या निम्म करायचं असं 17 आलं आणि 17च्या निम्म करायचंय 8.5 इंच. तर आपला छातीचा चौथा भाग आहे 8.5 इंच. तर आपली घडी येणार आहे 8.5 इंचवर आणि त्यापुढे आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची किंवा मग 1.5 इंच घेतली तरी चालेल, कारण नवीन शिकत असताना आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. खाली पण आपल्याला तीच मार्किंग करून घ्यायची.
ह्या लाईनी आपल्याला आखून घ्यायच्यात. त्याआधी आपण फ्रंटचा गळा आखून घेऊ. इथे 2.5 इंच गळा रुंदी घेतली आहे, तर आपल्याला उंची घ्यायची आहे 6 इंच. खाली पण आपल्याला 2.5 इंचच घ्यायचंय आणि उंची घ्यायची आपल्याला 6 इंच. आणि ही लाईन आपल्याला आखून घ्यायची आणि इथे आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. असं फ्रेंच कर्वच्या सहाय्याने आकार दिला तरी चालेल. फ्रेंच कर्व असलं की आपल्याला आकार द्यायला सोपं जातं. आणि इथून आपल्याला इथे बघा अर्धा इंच बाहेरच्या बाजूने एक लाईन आखून घ्यायची, असं या पद्धतीने आखायचंय. त्यानंतर हा जो कोपरा आहे तिथून आपल्याला 1.5 इंच बाहेरच्या बाजूला घ्यायचंय. ते बॅकच्या मुंड्यासाठी आणि फ्रंटच्या मुंड्यासाठी 1 इंच घ्यायचंय. आणि आपल्या असं फ्रेंच कर्वच्या मदतीने मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. पहा या पद्धतीने द्यायचा आहे आणि फ्रंटच्या मुंड्याचा पण लगेच द्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे क्रॉस पट्टीचं माप. आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची आहे खालनं वरती 2.5 इंच. तर फिटिंगच्या बाजूला पण आपल्याला 2.5 इंचच घ्यायचं आहे आणि ही लाईन आखून घ्यायची. आणि इथून आपल्याला 1 इंच वरती घ्यायचंय आणि क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे पहा या पद्धतीने आपल्याला क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आपल्याला आता टाकायचं आहे कटोरीचं माप. कटोरीचं माप टाकण्यासाठी हा चार्ट मी तयार करून घेतलेला आहे, कारण नवीन शिकत असताना आपल्याला लगेच लक्षात येत नाही की शोल्डर किती घ्यायचा, गळा रुंदी किती घ्यायची, मुंडा खोली किती घ्यायची, कटोरीचं माप किती इंचवर टाकायचं. त्यासाठी मी हा चार्ट बनवलेला आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि याची झेरॉक्स काढून ठेवा, म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळी ती झेरॉक्स कटिंग करायला बसलं की ती झेरॉक्स घ्यायची आहे, म्हणजे आपली मापं चुकणार नाही. तर बघा 34 साईजसाठी शोल्डर घेतला आहे 5.5 इंच, गळा रुंदी 2.5 इंच आणि मुंडा खोली घेतली आहे 5.75 इंच आणि कटोरीचं माप घ्यायचं आहे 5.25 इंच. तर आपल्याला एक पट्टीवर कटोरीचं माप घ्यायचं आहे 5.25 इंच. बघा, 5 आणि 2 लाईनी म्हणजे 5.25 इंच. इथे पण आपल्याला वरती 5.25 वरच एक लाईन आखायची आहे. ती लाईन आपल्याला 4 ते 5 इंचच्या अंतरावर अशी आखून घ्यायची. आणि बघा, फ्रंटच्या मुंड्यापासून आपल्याला 2.5 इंच घ्यायचंय. बघा, हा फ्रंटचा मुंडा आहे, इथून आपल्याला 2.5 इंच घ्यायचंय आणि इथून आपल्याला वरती 1 ते 1.25 इंच वर घ्यायचंय. मी 1 इंच घेतलेला आहे आणि आपल्याला ही लाईन अशी आखून घ्यायची, म्हणजे आपल्याला कटोरीचा आकार देणं सोपं जातं. तर बघा, या पद्धतीने आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. हे झालं आपलं फ्रंटचं. ही झाली आपली शिलाई मार्जिन. तर आपली कटोरी आहे 5.25, 5.75. योगपट्टी घेतली आहे आपण 2.5 इंच, 2.5 आणि फ्रंटचा गळा घेतला आहे 6 इंच, शोल्डर घेतला आहे 5.5 इंच, 5.5 आणि गळा रुंदी घेतली आहे 2.5 इंच म्हणजे 5.5 आणि मुंडा खोली घेतली आहे 5.75 म्हणजेच 5.25 करायचे. मुंडा खोली घेतली आहे 5.75 म्हणजेच 5.75 इंच आणि शिलाई मार्जिन घेतली आहे 2 इंच आणि हे अंतर घेतलं आहे 2.5 इंच. ही मापं आपल्याला लक्षात ठेवायची आहेत. आता आपण हे कट करून घेऊयात. इथपर्यंत जर तुम्हाला समजलंच असेल अशी मी आशा करते आणि जर नाही समजलं तर मला नक्की कमेंट करून विचारा, मी परत एकदा सांगेल. आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचंय. मी हे माप ओपन बाजूनेच टाकलं होतं, तुम्ही बंद बाजूने टाकलं तरी चालेल. आपल्याला ब्लाऊज पीसवर माप टाकताना बंद बाजूकडून टाकायचं असते. तर आपण हे कट करून घेऊ.
आपल्याला इथे कट करत असताना आधी बॅकचा मुंडा जो आहे हा त्याच्यावरतून कट करायचा आहे. तर हे झालं आपलं बॅक आणि हे फ्रंट. तर असे आपले दोन भाग झाले आहेत. आता आपण कट करून घेऊया क्रॉस पट्टी. तर हा जो आपला बॅकचा मुंडा राहिलेला आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. तर ही कटोरी आपल्याला वाढून घ्यायची असते. त्याआधी आपण बॅक चाकून घेऊयात. आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच आणि गळ्याची उंची घ्यायची 10 इंच. खाली पण 2.5 इंचच घ्यायचंय. तर आपल्याला वेगळा गळा करण्यासाठी आपल्याला हे आधी आपण कट केलं होतं. आधी गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे.
तर सध्या ह्या गळ्याची खूप फॅशन चाललेली आहे, तर तो गळा आपण शिवूयात. तर इथे आपलं बॅकचं झालंय. आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे शोल्डरच्या मध्यभागी. तर बघा, शोल्डरच्या मध्यभागी असा बरोबर टेप धरायचा आणि तिथे आपल्याला बॅकचा टक्स घ्यायचा आहे. तर टक्सची उंची घ्यायची आहे 4 इंच आणि गळ्याची रुंदी घ्यायची आहे 1 इंच. तर हे झालं आपलं बॅक. आणि आता आपण कटोरी कशी वाढवायची ते पाहूयात. तर बघा, ही कटोरी वाढवण्याच्या आधी आपल्याला याच्यामध्ये काय चेंजेस करायचे आहेत. तर आपल्याला इथे थोडंसं असं वरती घ्यायचंय, कारण ही हुकलुकची पट्टी जी आहे ती जास्त होते उंची, हुकलुक पट्टीची उंची जास्त होते, म्हणून हे थोडंसं आपल्याला हे कट करून घ्यायचंय. आणि ही कटोरी आता आपल्याला आहे तशी आखून घ्यायची. तर बघा, इथे मी कटोरी आखून घेतलेली आहे. तर आता आपल्याला इथे अर्धा इंच शिलाईसाठी घ्यायचंय आणि इथे पण आपल्याला अर्धा इंच शिलाईसाठीच वाढवून घ्यायचंय. आणि इथे आपल्याला घ्यायचं आहे 1.25 इंच आणि ह्या बाजूला पण आपल्याला 1.25 इंच घ्यायचंय. जर कटोरीचा भाग मोठा असेल तर आपल्याला इथलं अंतर 1.5 इंच घ्यायचंय. तर आधी ही कटोरी आपण मोजून घेऊयात. बघा, 5.5 इंच आहे. इथे थोडंसं जास्त झालेलं आहे, कारण हे आखल्यामुळं थोडंसं जास्त होतंय. तर आपली कटोरी 5.25 इंचची आहे, तर त्याच्या निम्म करायचंय. तर बघा, इथे इथून आपल्याला घ्यायचं आहे खाली, इथून आपल्याला खाली घ्यायचं आहे 1.5 इंच.
तर बघा हे आपल्याला इथं असं पुढं सरळ वाढून घ्यायचं आहे हे. आणि हे पॉइंट आपल्याला आता जोडून घ्यायचेत. आणि आता बघा आपल्याला कटोरी वाढवताना अवघड कोणतं जातं तर बघा हा हात जो आहे तो आपल्याला कटोरीच्या मध्यभागी असा ठेवायचा आहे आणि आपल्याला कटोरी अशी वाढून घ्यायची. बघा इथे बघा फक्त असं सुरुवातीला हात ठेवताना कटोरीच्या मध्यभागी ठेवून आपल्याला असे या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. बघा आपली परफेक्ट कटोरी वाढून झालेली आहे. आता आपण कट करून घेऊयात. तर बघा आपल्याला असं हे जी टोक आहे ते याच्यावरती ठेवायचं आहे असं. बघा हे थोडंसं जास्त झालेलं आहे, असं होतच थोडंसं तिरकं, थोडं तिरकं झाल्याने काही फरक पडत नाहीये ते बघा. आणि आपल्याला आता आपल्याला टक्स आखून घ्यायचा आहे. आपल्याला टक्सची उंची घ्यायची आहे 3 इंच आणि रुंदी घ्यायची आहे आणि आपल्याला टक्सची रुंदी घ्यायची आहे 1.5 इंच. आणि आता आपल्याला हे आखून घ्यायचं आहे. तर पहा आपली कटोरी खूप छान झालेली आहे आणि आपलं ह्या बाजूने अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे आणि ह्या बाजूने पण अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे, खालच्या बाजूने पण अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. तर आपली अगदी परफेक्ट कटोरी वाढून झालेली आहे. आता आपण बाही कशी कट करायची ते पाहूयात.
तर आपल्याला बाहीची उंचीचं माप टाकत असताना बंद बाजूकडून टाकायचंय. तर बघा ही आपली बंद बाजू आहे. तर बघा ही आपली बंद बाजू आहे. तर आपली बाही आहे 4.5 इंच आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच वाढवून घ्यायचंय. अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपल्याला 1 इंच वाढवायचं आणि बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपल्याला 1.5 इंच वाढवायचं असतं. तर इथे मी 5.5 इंच घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे फिटिंगचं माप. आपली फिटिंग आहे 6 इंच आणि त्यापुढे घ्यायचंय 2 इंच. त्याआधी आपण इथली लाईन आखून घेऊयात. आपल्याला ही लाईन अशी आखून घ्यायची. तर आपल्याला मुंडाखोलीचं माप टाकत असताना इथे बंद बाजूच्याच ठिकाणी टाकायचंय. तर 3 इंच घ्यायचंय आणि ती पण आपल्याला लाईन सरळ खाली आखून घ्यायची. इथे पहा या पद्धतीने आपल्याला या 2 लाईनी आखायच्या आहेत. आणि आता काय करायचंय, हे जे फिटिंगचं माप आहे ते आपल्याला इथे जे मुंडाखोलीचं माप टाकलेलं आहे त्याच्यावरती घ्यायचंय आणि त्यापुढे आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचंय आणि त्यापुढे शिलाई मार्जिन घ्यायची आहे 2 इंच. तर ही 2 इंच आपण अशी शिलाई मार्जिन आधी आखून घेऊ. तर बघा काही जणी म्हणतात की ही बंद बाजू आपल्या बाजूला पाहिजे, तर तशी मला बाही कटिंग करता येत नाही. तर तुम्हाला जर जमत असेल त्या पद्धतीने तर त्या पद्धतीने करा, पण हीच पद्धत वापरा. तर मला ह्या हाताने बाहीला आकार द्यायला सोपं जातं. आणि इथे खालच्या बाजूला 1 इंच घ्यायचंय, वरतून खाली 1 इंच घ्यायचंय. आणि हे जे अंतर आपण घेतलेलं आहे तर त्याच्या निम्म करायचं आहे 3.5 इंच. आणि आपल्याला ही सरळ लाईन अशी आखून घ्यायची, म्हणजे हा आपला चौकोनी बॉक्स झाला. तर ह्याचे आपल्याला 3 भाग करायचे, एक असं 1.25 इंचवर करायचा आणि एक असं 2 वर करायचा. तर हा मधला भाग जो आहे तो आपल्याला छोटा करायचा आहे. आणि आता आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. बाहीला आकार देत असताना आपल्याला सुरुवात करायची आहे इथून. तर इथून करायचे आहे, बॅकचा जो मुंडा आहे त्याच्यावरतून बघा या पद्धतीने इथून जर सुरुवात केली तर बाहीला आकार अगदी परफेक्ट देता येतो.
तर बघा, आपली बाही अगदी परफेक्ट झालेली आहे. अशी पण पाहू शकता, खूप छान अशी बाही झालेली आहे. आणि आता आपण हे कट करून घेऊयात. कट करत असताना सुरुवातीला बॅकच्याच मुंड्याचा आकार कट करायचा आहे, नंतर आपल्याला फ्रंटच्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे. इथे पाहू शकता, अगदी परफेक्ट आपली बाही आखून झालेली आहे. ही आपली 34 साईजची कटिंग आहे. हे झालं बॅक, हा झाला कटोरी जोडतो तो भाग, ही झाली कटोरी. आता काय करायचंय, मेन गोष्ट आपली राहिली, ही जी क्रॉस पट्टी आहे ती आपल्याला 0.75 इंच वाढून घ्यायची, म्हणजे खालच्या बाजूला 0.75 इंच वाढवायचा आहे. तर बाकीची आपल्याला कोणतीही मापं वाढवायची नाहीत. 0.75 इंच ते पण का वाढवायचं, कारण आपलं इथं अर्धा अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे आणि खालच्या बाजूला अस्तर जोडत असताना खालच्या बाजूला पण आपलं अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे, म्हणून आपल्याला ते क्रॉस पट्टी वाढून घ्यायची. इथे बघा, आपली कटोरी अगदी परफेक्ट बसलेली आहे. तर पाहू शकता, इथे आपली बाही बसणार आहे. तर इथे आपली पूर्ण कटिंग झालेली आहे. याची शिलाई कशी करायची ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर भाग 2 नक्की बघा आणि कशी वाटली आपली पेपर कटिंग नक्की मला कमेंट करून सांगा. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल ते पण नक्की कमेंट करून विचारा. आणि फ्रीमध्ये शिवणकाम शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.